सध्या Rashmi Thackeray यांचे भावी मुख्यमंत्री असं लिहिलेले बॅनर चर्चेत आहेत. त्या मुद्द्याबद्दल Sanjay Sirsat यांना विचारलं असता त्यांनी तिखट प्रतिक्रिया दिली. ठाकरे कुटुंबाला बदनाम करण्याचा हा डाव आहे असा आरोप शिरसाटांनी केला. त्यांना नामोहरम करून कसं संपवायचं याची रणनीतीच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आखतोय असा आरोपही Sanjay Sirsat यांनी केलाय.
Rashmi Thackeray या भावी मुख्यमंत्री म्हणून मातोश्रीच्या बाहेर बॅनर झळकलेत. याआधी आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांच्या नावाचे बॅनर झळकले होते. कशा प्रकारे बघता आता Rashmi Thackeray यांचं नाव आता राजकारणामध्ये चर्चेत आलंय?
हा उद्धव ठाकरे फॅमिलीला बदनाम करण्याचा डाव आहे. त्यांना ते मिळू देणार नाही, परंतु अपमानित जरूर करतील. त्यांना अपमान करायचा आहे. मग एवढं जर आहे बोलतात, मग का त्यांचं ते महाविकास आघाडीमध्ये नाव का नाही पुढं घेत, त्यांचा चेहरा का पुढं घेत नाही ते? हे त्यांना नमो हराम करून त्यांना कसं संपवायचं ही रणनीती काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आखलेली आहे. ते आजही त्यांच्या लक्षात येत नाही. पण उद्या यांना मुख्यमंत्री तर नाही, परंतु आता काय भविष्यामध्ये ही महाविकास आघाडी राहते की नाही राहते या स्टेजवरती आज आलेले आहे. सर्व मिलीभगत आहे आणि फक्त आणि फक्त उबाठा गटाला नेस्तनाबूत करण्याचं त्यांचं ते षडयंत्र आहे आणि त्या पद्धतीने त्यांची वाटचाल सुरू आहे.
Zee 24 taas.